नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? नक्की सगळे छान असाल. खरं तर गेल्या दिवसापासून व्हिडिओ बनवला नव्हता. गेल्या दिवसापासून म्हणण्यापेक्षा जवळजवळ 4 ते 5 महिन्यापासून व्हिडिओ बनवलाच नव्हता, कारण वेळच नव्हता. आणि आता एकदा पुन्हा व्हिडिओ बनवण्यासाठी स्टार्ट करत आहोत. चला तर आजपासून आपल्या व्हिडिओला सुरुवात होते आणि आजपासून नवीन नवीन व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया आपण. जसं आपण लास्ट अगोदर पण पहिले बनवत होतो व्हिडिओ, तसे आता पण सुरुवात करूया व्हिडिओचा. माझ्या पहिल्या व्हिडिओजला तुम्ही खूप सपोर्ट केला, खूप छान व्ह्यूज आले, त्यासाठी तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि आजपासून व्हिडिओला स्टार्ट करूया. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आता मी रोज सकाळी मॉर्निंग वॉकला येतो इकडे. आता ॲक्च्युली मी गावी आलेलो आहे आणि गावची यात्रा असल्यामुळे मी गावी आलो आहे. मुंबईमध्ये सकाळी रोज जिमला जातो आणि जरी गावी आलो तरी पण बोललो कंटिन्युअसली व्यायाम करू आणि म्हणजे फिटनेससाठी, बाकी काही नाही. आपल्याला काय कुठे बॉडी बिल्डिंग नाही करायची आहे, फक्त फिटनेस करायचं आहे म्हणूनच फक्त. गावचं वातावरण बघा किती छान आहे. सकाळचा नजारा, चिमण्यांचा आवाज येतोय, मोरांचा आवाज येतोय, मोर आवाज करतायत. खूप लोकांनी विचारलं मेसेज करून, कॉल करून की तुम्ही व्हिडिओ का नाही बनवत आहे, आता व्हिडिओ बनवायला स्टार्ट करा. सो आपण आता पुन्हा एकदा व्हिडिओ बनवण्यासाठी स्टार्ट केलेला आहे. चला तर मंडळी, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.